आवाज बाहेर घुमला.
आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि विशेष करून आपण कमी वेळेमध्ये मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज फॉर्म भरण्याचा हा शेवटचा दिवस होता आणि 3 वाजता ही वेळ संपल्यानंतर आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नगर परिषदेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठं यश या महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, बावनकुळेजींच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष करून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सर्व निर्णयामुळे खूप मोठं यश महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. आणि म्हणून मी लातूर भाजप जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी मनापासून त्यांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणि या लातूर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी लातूर ग्रामीण, रेणापूर, अहमदपूर, जळकोट, चाकूर, शिरूर अनंतपाळ, औसा, निलंगा, देवणी, उदगीर एकूण जिल्हा परिषदेच्या 59 जाग्यापैकी आपण जवळजवळ 51 जागा आणि पंचायत समितीच्या 118 पैकी 101 जागा आपण या ठिकाणी लढवत आहोत. आणि काही तालुक्यामध्ये आमची महायुती झालेली आहे. आम्ही अजित पवार गटाच्या सोबत जिल्ह्यात युती केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण उदगीर, अहमदपूर, जळकोट या तालुक्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी महायुती केलेली आहे. अशा प्रकारे आपण ही महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आणि उमेदवारी देत असताना प्रत्येक तालुका निहाय, गटनिहाय, गडनिहाय चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. उमेदवारी देत असताना भारतीय जनता पक्षाचा जो एक ठरवून दिलेला इलेक्टिव्ह मेरिट, सोशल इंजिनिअरिंग आणि इतर काही चांगल्या गोष्टी विचारात घेऊन सर्व घटकाला कसं न्याय देता येईल या विचारानं उमेदवारी देण्यात आलेली आहे. उमेदवारी देत असताना जुने नवे, तरुण, मध्यमवर्गीय, काही अनुभवी माणसं, रिझर्वेशन प्रमाणे महिला किंवा इतर SC, ST, OBC या सगळ्या रिझर्वेशनचा सुद्धा त्यामध्ये त्या रिझर्वेशन प्रमाणे आम्ही उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारे या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. आणि ही निवडणूक आपण विकासाच्या याच्यावरती आपण लढणार आहोत, कारण आपल्याला माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि देशामध्ये मोदीजींच्या साहेबामुळं एक विकसित भारत, विकसित महाराष्ट्र याच्या खाली म्हणून आज खूप मोठी विकासाची घोडदौड या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण विकासावरती ही मतं मागणार आहोत. आणि म्हणून गेल्या महानगरपालिकेमध्ये, महाराष्ट्रात नगरपालिकेमध्ये जसं आपल्याला भरघोस यश मिळालेलं आहे, तसा याही निवडणुकीमध्ये आम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये यश मिळेल असं आम्हाला खात्री आहे. लोक आमच्या सोबत आहेत, लोकांचा विश्वास आमच्यावरती आहे. केलेल्या विकास कामामुळे निश्चितपणाने यश मिळेल असं आम्हाला वाटतंय. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आस्थागत आपलं सर्वांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि या पुढील काळामध्ये सुद्धा ही निवडणूक प्रक्रिया असो किंवा इतर या सगळ्या बाबीच्या संबंधी असो, आपलं सहकार्य असावं असं मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आणि आपल्या माध्यमातून सर्व जनतेला मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण या निवडणुकीमध्ये आपल्याकडून काही सूचना असतील किंवा आपलं काही म्हणणं असेल तर ते आपण या ठिकाणी सांगावं. त्याप्रमाणे आपल्याला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला चर्चा करता येईल. आणि म्हणून मी विनंती करतो की आपल्याला काय विचारायचे असेल किंवा आपले काही प्रश्न असतील ते आपण कृपया सांगा. धन्यवाद.
यात राष्ट्रवादी किती जागा लढवते आणि भाजप म्हणून किती जागा लढवते?
आपण आता राष्ट्रवादी 11 जागा आपण राष्ट्रवादी लढत आहे. 10 म्हणजे एकूण फक्त 11 जागेवरती आमची युती झालेली आहे. 59 पैकी 11 जागा आणि तेही जागा आहेत अंबत इथे आहे, इथे आहे, इथे आहे.
तरी एकूण आपल्याला आताच आमचे निवडणूक प्रमुख अभिमन्यू पवार साहेब, आमदार अभिमन्यू पवार साहेब आलेले आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. आणि आपण आता या युतीमध्ये फक्त 11 जागावरती आपल्याला दोन्ही तालुक्यामध्ये युती झाली आहे.
नाही सर, आता तुम्ही जे काय एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही जे काय आकडेवारी दिली आहे ना, ही भाजपची आहे.
हो,
एकच मिनिट सर, क्लिअर करू. जर हे 59 जागांपैकी 51 जागा तुम्ही लढता तर उर्वरित किती जागा आहेत जे एनसीपी सोबत अलायन्स आहे?
म्हणजे 8 आहे त्याच्यामध्ये, 8 आहे. आणि आता या 2 मध्ये अजून आपल्याला थोडस मैत्रीपूर्ण लढत असल्यामुळे उद्यापर्यंत क्लिअर होईल.
आणि हे 8 कुठले आहेत?
ते 8 उदगीर आणि अहमदपूर, उदगीर आणि अहमदपूर मधले आहेत ती जागा. आणि काही जागामध्ये थोडस मैत्रीपूर्ण लढत, पण विड्रॉलच्या नंतर हे सगळं क्लिअर होईल.
लातूर शहरात भाजपचा हार झालेली आहे, त्याची जबाबदारी कोणाची?
जबाबदारी ही काय जबाबदारी एका दोघांची किंवा याची नसते, सामुदायिक ही जबाबदारी आहे. आणि म्हणून ज्या वेळेला आपण निवडणुकीला सामोरं जातो, या इकडे या, इकडे या, या निवडणुकीचे प्रभारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचेही मी स्वागत करतो. आणि आपण म्हणालात त्याप्रमाणे की एखाद्या निवडणुकीतली जबाबदारी एका व्यक्तीची किंवा कुठल्या याची नसते, ती सामुदायिक जबाबदारी असते. आणि म्हणून ती आम्ही सर्वांनी ती जबाबदारी स्वीकारली. आणि भारतीय जनता पक्षाचं मी आत्ताच तुम्हाला सुरुवात करत असताना सांगितलं की पूर्ण राज्यामध्ये एवढं मोठं प्रचंड यश आदरणीय मुख्यमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि बावनकुळेजी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली एवढं मोठं यश आपल्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून आत्ताच मी म्हणल्याप्रमाणे याही निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश आम्हाला मिळणार आहे याची खात्री आम्हाला आहे. कारण मी आत्ताच तुम्हाला त्याचं विश्लेषण करून सांगितलं की महाराष्ट्रातली विकासाची कामं कशा पद्धतीनं आमचे हे सगळे प्रश्न आम्ही सोडवत आहोत या बाबतीत सुद्धा कल्पना दिली. म्हणून औसा महानगरपालिका, सॉरी जिल्हा लातूर महानगरपालिकेची निवडणुकीतल्या पराभवाची जबाबदारी आमची सर्वांची आहे.
कॉमन आहे.
आणि एवढं मोठं यश मिळालेलं सुद्धा आमच्या पक्षाचं म्हणजे खूप मोठं गौरव आहे असं मला या ठिकाणी म्हणावं वाटतं.
नाही, आपण हे उमेदवाराची यादी आम्हाला द्याल का?
हो, ते
हे कोण आहेत उमेदवार?
प्रिपरेशन होते तुम्हाला जाईपर्यंत वेळ.
हो, काही आता एक तरी 3 वाजताच ही सगळी प्रक्रिया होऊन गेली. यादी बाहेर पडायला चिंचोळे साहेब 1 तास 2 तास लागतील आणि आम्ही ते सगळी यादी ज्या वेळेला मी आता यादीची आपल्याला पूर्ण माहिती देतो, कसं माहिती म्हणजे आम्ही उमेदवार कसे ठरवले, कशा पद्धतीने त्याला काय क्रायटेरिया लावलं होतं, कशा पद्धतीनं आपण निवडणूक
नाही, नाव नाही सांगणार तुम्ही उमेदवार.
म्हणजे सांगू ना, नाव तर सांगितलंच पाहिजे उद्या.
आणि नगरपालिका निवडणुकीच्या वेळी भाजपाच्या नेतृत्वानं असं म्हटलं होतं की आमदार खासदार यांच्या पोरापोरींना किंवा सुनाला मुलीला उमेदवारी द्यायची नाही.
तर मी
तर यात तसं कुणी आहे?
आपल्याला अतिशय याच्यानं सांगतो की पार्टीचे धोरण ठरलं होतं की आमदार खासदारांचे पदाधिकाऱ्यांचे मुलं निवडणूक लढवायला नको, घरातल्या कुटुंबातला कुठलाही सदस्य निवडणूक लढवायला नको, अशा प्रकारचं जे धोरण पक्षाचं ठरलं होतं त्याप्रमाणे या लातूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही आमदारांचं, माजी खासदार, खासदार किंवा इतर कुठल्या पदाधिकाऱ्यांचं मुलं निवडणुकीमध्ये थांबलेले नाही किंवा त्यांना तिकीटही दिलेली नाही.
सर, पानगाव जिल्हा परिषदला ऋषी कराडांना तिकीट मिळालं तिकडे. पानगाव
पानगाव सुद्धा ऋषिकेश कराडांचं उमेदवारी भरलेली नाही.
आज भरून घेतली, आज त्यांनी सोशल मीडियावर टाकले.
अहमदपूर शिरूर तालुका पंचायत समिती सूरज बाबासाहेब पाटील यांची उमेदवारी आज दाखल केली आहे. त्या संदर्भात काय?
आणि तो बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे
तर अहमदपूरमध्ये तुमची युती येणार नाही.
तो इथे मी आपल्याला म्हणलो आता काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे आणि आता या निवडणुकीमध्ये ज्या दिवशी आपल्याला विड्रॉल होईल त्या दिवशी हे चित्र स्पष्ट होईल.
मगाच असं म्हणलं की त्या पराभवाची जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे, मग त्या जबाबदारीचं पुढं काय करणार आहे?
जबाबदारी हे आम्ही स्वीकारून त्याच्यात सुधारणा करू.
म्हणजे काय?
आम्ही सुधारणा म्हणजे लोकांसमोर अजून जाऊ, आमच्या काय चुका झाल्या त्याचं आत्मपरीक्षण करू.
पुन्हा 5 वर्ष
निवडणुका 5 वर्षालाच होतात लोकशाही.
म्हणजे जबाबदारीचं 5 वर्ष काय करणार?
नाही, आम्हाला हे मला स्पष्ट पाहिजे, आमदार खासदार पदाधिकाऱ्यांची मुलं मुली नातू कुणी असणार नाही अधिकृतपणे तुम्ही सांगा.
नाही, हो, अधिकृतपणे आम्ही सांगतो आणि तुम्हाला विड्रॉलच्या नंतर सुद्धा हेच चित्र दिसेल आम्ही जे म्हणतो.
त्यापैकी बरेच जण तुमच्याकडे यायचे इच्छुक आहेत, त्यांना घेणार आहेत का तुम्ही?
आता तो पक्षाचा निर्णय आहे आणि आजचे विषय वेगळे आहेत आणि म्हणून आपल्याला ज्या वेळेला तो विषय येईल त्यावेळेला त्याला त्या सगळ्या अजून काय असेल तर आपल्याला विचारा.
कारण भागातही